इस्कॉनच्या वतीने सुवर्ण जयंती निमित्त श्री जगन्नाथ रथयात्रेचे आयोजन करण्यात आले होते.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावामृत संघ म्हणजे इस्कॉनच्या वतीनं सुवर्ण जयंतीनिमित्त रविवारी श्री जगन्नाथ यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. न्यू इंग्लिश स्कूल टिळक रस्ता येथून दुपारी 3 वाजता ही रथयात्रा निघाली. टिळक रस्ता, बाजीराव रोड, लक्ष्मी रस्ता, शगुन चौक, ओंकारेश्वर, जंगली महाराज रस्ता, लकडी पूल, अलका टॉकीज मार्गे ही रथयात्रा सायंकाळी पुन्हा इंग्लिश स्कूल येथे पोहोचली. त्यानंतर महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सायंकाळी इस्कॉनचे परमपूजनीय लोकनाथ स्वामी महाराज यांचं प्रवचन आणि सर्वांकरिता महाप्रसाद वितरित करण्यात आला.
नवी पेठ विठ्ठल मंदिर यांच्याही वतीनं जगन्नाथ, बलदेव, सुभद्रा मैया या रथयात्रेचं स्वागत केलं जात आहे. आम्ही आभारी आहोत श्याम मानकर, हत्ती गणपती मित्र मंडळ, तसंच संजय गाडे, नवी पेठ विठ्ठल मंदिर यांचे. छत्रपती राजाराम मित्र मंडळ. उपस्थित मान्यवरांना इस्कॉनच्या वतीनं आम्ही स्वागत करतो. रथयात्रेचं स्वागत केलं. संस्था विश्वभर हरिनामाचा प्रचार करते. एक चारित्र्यशील पिढी निर्माण करण्याचं कार्य इस्कॉन गेले 50 वर्षापासून अहोरात्र करत आहे. हे हजारो युवक भगवद्गीतेचा अभ्यास करून संपूर्ण विश्वभर हरिनामाचा प्रचार करत असतात. संस्थापक आचार्य श्री कृपा श्री अभय चरणारविंद भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद संस्थेच्या वतीनं जगभरात सुमारे.